बंद पडले.
गटामधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अर्जुन सिंह मोहिते पाटील तसेच फिरताना दिसत आहेत.
आपल्याला दिसून येत आहे. हळूहळू हळूहळू सर्व निकाल आपल्या सर्व निकाल आपल्या प्रसार माध्यमाच्या प्रसार माध्यमाच्या मध्ये
आणि ही एरियाच नेटवर्क या
नाही नाही नेटवर्कच नाही. आलेल्या माहितीनुसार फोंडशिरस जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तिन्ही उमेदवार भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला दहेगाव जिल्हा परिषद गटामध्ये होते, ते देखील हे या निवडणुकीमध्ये विजयी झालेले आहेत. आता आपण फोंडशिरस जिल्हा परिषद गटामधून राष्ट्रवादी अर्जुन सिंह मोहिते पाटील यांचा पराभव.
कुठेतरी ही निवडणूक अतिशय चुरशीची जनतेनं हातात घेतलेली होती, त्याहून त्या ठिकाणी आपला विजय संपादन केलेला आहे. आपण बघू शकता विजयी जल्लोष या
शेवट आहे बॅग घेऊन परत चालू
एंड करून.
हा, एंड करून परत चालू.
हा, झालं, चालू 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 झालं. कुठेतरी हा लाईव्ह बंद करावा आणि घरी निघून जावं ही मनस्थिती आमच्या सर्व पत्रकारांची झालेली आहे. कारण का नेटवर्कचा इश्यू हा खोट खूप मोठी बाब आहे. खरं तर नेटवर्क हे स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. मी सर्वच कंपन्यांना
हे महाकव्हरेज दाखवत असताना पत्रकारांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे. या ठिकाणी खरं तर नेटवर्कचा इश्यू आहे. या ठिकाणी काय प्रमुख युट्यूब चॅनल आहे त्यांना कोणत्याही प्रकारची बसण्याची सुविधा या ठिकाणी केलेली नाही.
नेटवर्क जाम आहे.
पलीकडे बघितलं तर आपण पोलीस प्रशासन अगदी सावलीमध्ये बसलेलं आहे आणि आम्हाला इथं उन्हामध्ये बसण्याची वेळ आलेली आहे. तरी सुद्धा आम्ही माळशिरस तालुक्यातील सर्व जनतेला या सर्व चॅनलच्या माध्यमातून हे कव्हरेज दाखवणार आहोत. आता संग्राम नगर जिल्हा परिषद गटाची काउंटिंग चालू आहे. थोड्याच वेळात आपल्यासमोर अपडेट जे येतील ते आम्ही तुम्हाला या सर्व चॅनलच्या माध्यमातून दाखवू. धन्यवाद.
हो, काय आलंय का हाती? आलंय का हाती? अगदी थोड्याच वेळात संग्रामनगर जिल्हा परिषद गट, पेडत पंचायत समिती गण व संग्रामनगर पंचायत समिती गणाचे निकाल आपल्या हाती या ठिकाणी येणार आहेत. आपण बघू शकता.
तालुक्यातील माजी आमदार राम सातपुते आणि विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांची प्रतिष्ठा पणाला या तालुक्यात लागली. इकडे विद्यमान आमदारांची प्रतिष्ठा देगाव जिल्हा परिषद गटातून आणि माजी आमदारांच्या पत्नी संस्कृती सातपुते या निवडणूक लढवत होते. या निवडणुकीमध्ये अनेक राजकीय गणित या ठिकाणी मांडली जात होती.
नाही, रन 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 रन
त्या गणितातून मात्र जे दही दहेगाव जिल्हा परिषद गटातून विद्यमान आमदारांना सांगितलं होतं की या ठिकाणाहून जीवन जानकरांचा विजय या ठिकाणी निश्चित होईल, परंतु वास्तवात या ठिकाणी उलट चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं.
रन दे. क्या होणार नाही काय
कसं सांगाल आपण या?
नाही, खरं तर ही माळशिरस जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक
हम्म
वडापाव का नंबर लागा दे नाही बोलतो म्हणून ह्या लाख दिले.
चर्चेची ठरली होती.
हे जे सी आणलाय ते आहे नेहमीच आहे जे सी बी.
दहेगाव जिल्हा परिषद गट हा हाय हाय व्होल्टेज होता. त्या ठिकाणी माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या संस्कृत भाजप
काय नाही, तुम तुम्ही ठेवला ना मग ते ह्यांनी शरद.
मग दिसायला नाही, मग ठेवला होता. होय, अचानक मध्ये आपल्या समोर एक एक शॉकिंग बातमी आली. राज्याचे उपमुख्यमंत्री नंतर या राज्यामध्ये सोलापूर दादांचा गट हा राष्ट्रवादी शरद पवारांच्या गटाबरोबर आघाडीमध्ये राहिला आणि आता संग्रामनगर जिल्हा परिषद गटामधून
हम्म बाईक तेच ना. हम्म
तिन्ही
अजितदादा पक्षाच्या सौ गिरवेताई प्रचंड मतानं निवडून आलेले आहेत. आणि या ठिकाणी उर्वरित अपडेट्स आपल्याला या टॉकेट इन मराठीच्या वतीनं S news, Jansatta news, M S news या विविध चॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्व माळशिरसकरांना, टाइम्स नाईन सुद्धा आहे याच्यामध्ये, टाइम्स नाईन आहे, एम एस न्यूज आहे, श्रीपूर वार्ता आहे, या ठिकाणी
नारनवर उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस. हम्म तिन्ही तिन्ही आलेत. Arjun दादा पण आले फोंडशिरस मधनं. गुरसाळ्यातलं आतापर्यंत आठ नऊ लागलेत सीट ह्यांच्याकडून, तिकडून पाच लागलेत.
महासंग्राम, रोखठोक न्यूज अशा विविध चॅनलच्या माध्यमातून ही महाकव्हरेज आम्ही माळशिरसकरांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
लय लय भांडणं चालू होती आता. तुम्ही आलाय ना काय झालं? हा ते झालं.
सकाळपासून जिओ जिओनं खरं तर जीव घेतल्यासारखा वाटतोय, कारण नेटवर्क अजिबात बरोबर नाही.
जीव घेतलायच,
आता इथून पुढच्या काळामध्ये जिओचं सिम वापरायचं का नाही हा खरा तर आम्हा सर्व पत्रकारांसमोर प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेला आहे.
प्रेक्षक नाराज आहेत.
पर्यायी पत्रकारांनी आता सिमची व्यवस्था करावी, कारण जिओनं आज खरं तर त्यांचा चेहरा दाखवलेला आहे.
घात
हा जिओनं चेहरा दाखवला आहे का प्रशासनानं काय जामर वगैरे बसवला आहे, हे खरं संशोधन करण्याचा प्रयत्न आम्ही करणारच आहोत.
<laughs>
हार जीतचा जो निकाल आहे, हा रिझल्ट जो आहे तो आपल्यासमोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. खरं तर लाईव्ह चालू आहे. प्रेक्षकांना आव्हान आहे की आपण कुठल्याही पत्रकारांना कॉल करू नये, त्याच मोबाईलवरती आपले लाईव्ह चालू आहे. असंच तुम्ही तयार राहा. आता थोड्याच वेळात काही अपडेट्स आपल्यासमोर येणार आहेत.
माळीनगर
केलं परत एकदा
माळीनगर पंचायत समितीचा निकालही थोड्या वेळामध्ये आपल्या समोर येतोय.
झेडपी माळीनगर.
तोपर्यंत असेच तुम्ही तयार राहा.
झालं
चहा नाश्ता वगैरे करून, असं जेवण वगैरे करून बसा.
थोडं हाईट वाढवा आणि इथं ठेवा सावली.
माळशिरस तालुक्याचा हा महानिकाल आपण आपल्या समोर ठेवतोय. खरं तर सकाळपासून पोलीस प्रशासनानं आपल्या फौज पाटेचा बंदोबस्त चांगला ठेवलेला आहे.
झालं असलं पस्तीस टक्के राहील.
माझं चालू आहे का मुळात?
फेरी क्रमांक एक मध्ये
तू का काढलं स्टँड?
हो द्या की पंचवीस टक्के राहायचे.
हो का?
आमचं सगळं जीव जातो त्यात.
मोबाईल बदला तुम्ही. धन्यवाद बरं का.
ए सोहेल, तुझं काय चाललंय?
मोबाईल बदलायचा नाही.
सर काय हलवतोय?
मोबाईल किती भारी घ्या, सहा महिन्यांपर्यंत
थांबा एक सेकंद. हा,
का झिरो?
विमान चालू, किती भारी घ्या सहा महिन्या आपल्या लाईव्ह प्रॉब्लेम येतो.
अहो आपण खरं तर सोलर चार्जर घेतला पाहिजे आता. उन्हावर चार्जर नाही, सोलर चार्जर आठशे रुपयाला भेटते.
हा
नाही उपयोग त्याचा. नमस्कार सर्व आमच्या या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आताच संग्रामनगर जिल्हा परिषद गटाचा निकाल जाहीर झाला असून संग्रामनगर जिल्हा परिषद गटामध्ये ते
प्रेक्षकांना नम्र विनंती आहे, गेली दोन तास झालं लाईव्ह कव्हरेज आपण या न्यूज चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. उपस्थित सर्वच प्रेक्षकांना विनंती आहे, आपण चॅनल सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करून घ्या.
संग्रामनगर जिल्हा परिषद गटामधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे तिन्ही उमेदवार हे चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत.
अजून बराच निकाल बाकी आहे.
आपण पाहतोय या चॅनलच्या सर्व चॅनलच्या आमच्या या माध्यमातून माळशिरस तालुक्यातील जनतेला हा जिल्हा परिषद पंचायत समितीचा महानिकाल लाईव्ह निकाल दाखवण्याचं काम आम्ही या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. मेढेत पंचायत समिती गणातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नाथाबा
जोरात हलवी लागणार. थांबा.
नाही नाही येतच बरं आहे आपल्याला.
लवटे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद अजित पवार गटाच्या माध्यमातून युवराज
माळीनगर यशवंतनगर, माळीनगर वेळापूर आणि माळीनगर माळीनगर बोरगाव वेळापूर
झंजे हे निवडणुकीला सामोरे जात होते.
पिलीव
आणि पिलीव शेवट आहे.
तर युवराज झंजे हे विजयी झाल्याचं या ठिकाणी कार्यकर्त्यांमधून
निमगाव.
कमी आता निघायच्या भानगडीत विचार करतोय.
बोललं जात आहे आणि आपण पाहतोय या ठिकाणी
आता नेटवर्क मला काय साथ देणार आता.
सगळी चालू चालू आहे.
संग्रामनगर पण रिझल्ट पाहिजे होता, आलाय.
ए
आता आपल्या बरोबर पत्रकार आमिर मोहोळकर आहेत. सकाळपासून या नऊ अठराचा महानिकाल आपण बघतोय आपल्या बरोबर.
या चर्चा करू. जिल्हा परिषद जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आज माळशिरस तालुक्यातील सर्व यूट्यूब पोर्टल चॅनल आमचे व्हॉइस ऑफ मीडियाचे सगळे मित्र आज येथे जमा झालेले होते. माळशिरसमध्ये आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची मतमोजणी सुरू होती आणि या दरम्यान आमचे सगळे पत्रकार मित्र इथं होते. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या माहितीसाठी आज अकलू अकलूजून काही पत्रकार, माळशिरस तालुक्यातील काही पत्रकार एकत्रितपणे इथं आज मतमोजणीची थेट असं प्रक्षेपण करण्यासाठी उपस्थित होते. माझ्याबरोबर व्हॉइस ऑफ मीडियाचे आमचे माळशिरस तालुक्याचे अध्यक्ष अण्णा भोसले आहेत. अण्णा, एकंदरीत परिस्थिती कशी होती माळशिरस तालुक्यामध्ये ज्यावेळेस
पुढे या जरा.
निवडणूक सुरू झाली, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची ज्यावेळेस निवडणूक सुरू झाली त्यावेळेस वातावरण एक वेगळ्या दिशेने गेलेलं होतं. या दरम्यान महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार एका विमाना जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकीवर एक दुःखाचं सावट पसरलेलं होतं. एकंदरीत तुमच्या भावना काय आहेत, एक एक पत्रकार म्हणून तुम्ही या निवडणुकीकडे कसं बघितलेलं होतं?
खरं तर माळशिरस तालुक्याचं राजकारण हे नेहमीच शिवरत्न बरोबर राहिलेलं आहे. शिवरत्न जे की राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचं नेतृत्व नेहमीच माळशिरस तालुक्यानं पार केलेले विजयदादा आजही माळशिरस तालुक्यासह संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रचारासाठी खरं तर फिरलेले आपण बघितले. एकूणच माळशिरस तालुक्यातला दुसरा प्रभावी विरोधक गट हा उत्तमराव जानकर यांचा होता. दोन्हीची आघाडी होऊन जानकर आणि मोहिते पाटील गट एकत्र आला आणि विरोधामध्ये या ठिकाणी पंचायत समिती असेल, झेडपी असेल, आता रामभाऊ सातपुते भाजपासमोर होता.
जिल्हा परिषदच्या अण्णा
खरं खरं तर खरं तर ही निवडणूक खरं तर हाय व्होल्टेज एकाच गटामुळे झाली. खरं तर दहेगाव जिल्हा परिषद गटामध्ये माझ्या आमदार रामभाऊ सातपुते यांच्या सौभाग्यवती संस्कृता यांना भाजपाकडून उमेदवारी दिली. तर नंतर तिथं विद्यमान आमदार यांचे चिरंजीव जीवन जानकर यांना त्यांच्या विरोधात उभं केलं. ही अशी हाय व्होल्टेज निवडणूक झाली. एकूणच खरं तर तिथं जरी त्यांना विजय मिळाला असला तरी बाकीच्या गटामध्ये झेडपीमध्ये त्यांना विजय मिळताना दिसत नाही. आतापर्यंतचे जे अपडेट आहेत बऱ्यापैकी राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षांना आघाडीच्या जागा रन होताना दिसत आहेत.
अ, अण्णा एक सांगा, ज्यावेळेस अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं त्यावेळेस सबंध महाराष्ट्रावर एक दुःखाचं अ, सावट होतं आणि तरी सुद्धा महाराष्ट्रातील अ, जनता हे जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अ, सामोरे जात होती. तर अ, माळशिरस तालुक्यातलं कसं वातावरण होतं? तुम्ही अ, तुमच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून कव्हरेज करत होता, एकंदरीत काय परिस्थिती होती माळशिरस तालुक्याची?
माळशिरस तालुक्यातील जनतेच्या भावना अशाच होत्या की एक माळशिरस तालुक्याला एक वैचारिक चळवळ आहे, एक विचार आहे आणि एकूणच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काही आरोप प्रत्यारोप चुकीच्या पद्धतीने झाले आणि असं एकेरी होईल. परंतु काही प्रमाणात आताच राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सांगितलं की तिथं वापर वगैरे झाल्यामुळे ती कदाचित जागा गेली असेल, ते प्रशासन बघेल. परंतु एकूणच माळशिरस तालुक्याचा हा राष्ट्रवादी आणि मित्र पक्षाला जाणवत होता. आम्ही कव्हरेज करत होतो. एकूणच अशी परिस्थिती होती, परंतु मतदार मतदारांनी त्यांचा स्पष्ट कौल हा मतपेटीतून दिलेला आहे. अजून काही निकाल अपडेट्स आहेत, आपण बघू पुढे काय होतं.
अ, एक सांगा, ज्यावेळेस अमोल एक मिनिट, ज्यावेळेस माळशिरस तालुक्याचे अ, माजी आमदार राम सातपुते माळशिरस तालुक्यातील जनता एक अ, विशिष्ट अशा अ, प्रक्रियेत सामील झाली होती किंवा नेमकं तुम्हाला त्या त्यासंबंधी काय म्हणायचंय? अ, मोहिते पाटील गटाला त्यांनी एक मोठं आव्हान दिलेलं होतं.
खरं पाहायला गेलं तर स्वर्गीय या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर ही माळशिरस तालुक्यातील पहिलीच निवडणूक पार पडत होती. निवडणूक पार पडत असताना अनेक जण या दुःखामध्ये होते आणि तो निवडणुकीवरती सुद्धा परिणाम आपल्याला पाहायला मिळाला. जी प्रचाराची रणधुमाळी होती तेवढे पाहिजे तेवढ्या ऊर्जेनं आपल्याला पाहायला मिळत नव्हती.
पंचायत समिती गणातील राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ या चिन्हावर निवडणुकीला समोर गेले युवराज तात्या जंजे यांचे बंधू प्रताप जंजे आपल्या सोबत आहेत. दादा, काय सांगाल, काय भावना
काय प्रतिक्रिया द्याल, काय पहिली भावना, पहिली प्रतिक्रिया काय असेल?
खरं तरी अजितदादाला सुलभ आणि सोपा विजय झालेला आहे.
आता विजन काय असणार आहे?
विजन काय, युवराज त्याचं काम तुम्हाला पत्रकाराला माहित आहे, तालुक्याला माहित आहे, गावातल्या घाटातल्या सगळ्यांना माहित आहे. रात ना दिवस झटणारा उमेदवार मला वाटतं तालुक्यात कोण असेल तर युवराज जंजेच असेल. पुणे काळ्या रातच्या एक दोनला केव्हा बी फोन करा, ती गाडी चालू करून अंगावर कपडे असू तिथे पोचणार, त्यांना मदत करणार, काय जी पाहिजे ती सहकार्य करणार. दवाखाना असू द्या, शाळेचा असू द्या, कुठला बी काय बी सामाजिक असू द्या, कुठला त्याच्यासाठी मदत करणार एकमेव उमेदवार मला वाटतं या तालुक्यात असेल युवराज जंजे. आणि आमच्या पाठीमागचे सर्व कार्यकर्ते तन मन धनानं रात ना दिवस पळून विजय आम्ही खिचून आणला. आम्हाला कुणावर टीका करायला नाही, उमेदवारावर कुठल्या टीका करायला नाही, का तर तिकडे सुद्धा असणारे लोक सुद्धा सगळे आम्हाला सहकार्य करत होती. त्यामुळे वीस टक्के लोक विरोधात राहिली होती, ऐंशी टक्के लोक आमच्या संघ होती. ती बी बळजब बळजबरीचा काही विषयच राहिला नाही त्या आमच्या संग्राम.
एकंदरीत तुम्ही आता आमच्या या चॅनलच्या सर्व चॅनलच्या माध्यमातून तुमच्या या मेढक पंचायत समिती व संग्रामनगर जिल्हा परिषद गटातील जनतेचं कसं आभार माना?
नाही, मनापासून आभार मानतो. का तर सगळेच प्रत्येक गावातल्या आमच्या सहा गावात असलेली पंचायत समिती, बारा जिल्हा गाव जिल्हा संग्रामनगर गटात सगळ्यांनी रात ना दिवस कष्ट केलं आणि खरोखर लाडक्या बहिणी आमच्या पाठीशी खरोखर उभा राहिला. का तर अजितदादांना लाडक्या बहिणीसाठी खूप काय केलं होतं, त्यांना खरोखर श्रद्धांजली म्हणूनच हा विजय या तिन्ही पण सीट आमची निवडून दिली आहे.
साधारण युवराज त्यांचा किती मतांनी विजय झाला?
त्याला साधारण मला वाटतं चौदाशे पंधराशे मतांना तरी युवराज त्या निवडून आलेला, विष्णुपद अठराशे एकोणीसशे मतांना निवडून आलेला. गिरमेताईचं काय मी तिथल्या आकडेवारी काढली नाही, त्या तिकडची चांगल्या मताने तिन्ही पण उमेदवार निवडून आले आहेत. आणि ही खरोखर श्रद्धांजली असेल तर अजितदादांना असेल, दुसरं काहीच होत नाही. अजितदादांनी केलेलं काम आणि कामाचा माणूस, तसंच आमचा युवराज बी कामाचा माणूस आहे. तुम्हा पत्रकाराला इथल्या बऱ्या बऱ्या तुम्हाला तर माहीत आहे युवराज ते हा कामाचा माणूस आहे. इथून पुढचं तुम्ही भविष्य ग्रामपंचायतच्या माध्यमात दहा वर्ष झाली ती सत्ता त्याच्याकडे आहे, म्हणजे आम्ही सगळीच बघतो, पण काम करणारा माणूस तीच आहे.
ओके, धन्यवाद. खऱ्या अर्थानं आपण पंचायत समिती गणामध्ये युवराज तात्याकडे पाहिलं जातं. युवराज तात्या जंजे हे मेढक पंचायत समिती गणामधून विजय झालेले ते आहेत. संग्रामनगर जिल्हा परिषद गटामधून विष्णुपंत नारनवर यांच्या पत्नी नारनवरताई या विजयी झालेल्या आहेत आणि संग्रामनगर पंचायत समिती गणामधून देखील गिरमेताई या विजयी झालेल्या आहेत. आपण पाहतोय या ठिकाणी संपूर्ण माळशिरस तालुक्याचे तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या गटाचं वर्चस्व राखण्याचं काम मोहिते पाटील गट आणि जानकर गटाने केलेलं आहे. आपण पाहतोय संपूर्ण माळशिरस तालुक्याचा निकाल आमच्या या सर्व चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचं काम आम्ही करतोय. तरी आमच्या सर्व चॅनलला माळशिरस तालुक्यातील जनतेने लाईव्ह लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
माझं उपस्थित मी शेंगदाणा
तरी म्हटलं एक राहिलं. आयला मग हे आणायचं सांगायला होतं माझं खावा.
लक्षातच नाही, मी शेंगदाणा खाल्ले.
हो अण्णा, या की, या जरा.
आता हलवू नका, जुळले पिटले.
कोण आहे?
आता ही दोन निघते त्यावर कशाला काढतोय?
चौदाशे लोक
जाफरी
चालले चालू.
या अण्णा, या की.
साहेब
आलो राव थोडा.
या.
चला.
खऱ्या अर्थानं सभ्या
परत काय मी माझी बाटली सगळी
चला, कोण कोण राहिले?
ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत.
सर्वप्रथम तुमचं आमच्या या सर्वच आपल्या बंधूंचं माळशिरस तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने मी आभार मानतो की अतिशय या मोठ्या उन्हामध्ये देखील आपल्याला हे लाईव्ह थ्रेट प्रक्षेपण दाखवण्याचा काम आपण माळशिरस गटापर्यंतच राजकीय पार्श्वभूमी कशी आणि कशा पद्धतीनं बालेकिल्ला कुणी कोणाचा बालेकिल्ला राखण्याचं काम केलं, एकंदरीत काय वाटते तुम्हाला ज्येष्ठ पत्रकार नात्याने तुम्ही काय सांगा?
याच्या माग चालू आहे का? चालू ना आपलं.
तसं जर बघायला गेलं किंवा तसं जर आपण पाहायला गेलं तर माळशिरस तालुका हा पहिल्यापासून दोन दिशामध्ये विभागला जातो. राजकीय परिस्थितीनुसार बघितलं तर पूर्व भाग जो आहे माळशिरसचा पूर्व भाग म्हणजे हा मोहिते पाटलांचा बालेकिल्ला आणि पहिल्यापासूनचे त्यांचा हा पश्चिम भाग. मग त्या त्याच्यामध्ये तुमचे पूर्वाश्रमीचे भाजपचे नेते सुभाष पाटील, ॲडव्होकेट सुभाष पाटील असो, काका मोठे साहेब असो किंवा अन्य अनेक मोहिते पाटलांचे विरोधक होते, ते त्यांनी पश्चिम भागात एक चांगलं ते त्यांचं जम बसवलेला होता. आणि राजकीयदृष्ट्या हा माळशिरस तालुका दोन विभागात त्याच्यामुळेच विभागला जातो, कारण पूर्व आणि पश्चिम असे दोन मिळून भाग होतात आणि पूर्व भागात मोहिते पाटला पाटलांचा तो बालेकिल्ला पहिल्यापासूनच आहे. आणि आता सुद्धा आम्ही ज्यावेळेस जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं निवडणुकीचं ज्यावेळेस आपण कव्हर करत होतो त्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं की माळीनगरपासून खाली वापेगाव, बाबुळगाव, तांबवे, तुमचं गणेशगाव, लवंग, वाघोली, लवंग सेक्शन या भागात सुद्धा अजून सुद्धा मोहिते पाटलांना मानणारा एक मोठा वर्ग तिथं पाहायला मिळाला. आणि जसं जसं आपण अकलूजपासून वर येत जाऊ, पाटील वस्तीच्या वर माळशिरसच्या नंतर तो भाग पश्चिम गणला गेला जातो किंवा गणला जातो, त्या त्या भागामध्ये मोहिते पाटलांचे जे काही कुणीही विरोधक असो तो विरोधकांचा बालेकिल्ला म्हणून गणला जातो.
आता एकंदरीत
आता ह्यांनी जे सांगितलं की पूर्व आणि पश्चिम भागाबद्दल ते सत्य आहे यामध्ये, कारण की विरोधक कुणी असो त्या विरोधकाला पाच हजार ते मतदान त्यांचे कायम विरोधक पश्चिम भागात राहतात. कारण विधानसभेची निवडणूक झाली दोन हजार विधानसभेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीत देखील वरच्या फेरीतून वरच्या भागातून खालच्या भागामध्ये जसं खाली कोणशिरस असेल, संग्रामनगर असेल, मांडवे असेल, या ठिकाणी मोहिते पाटलांचा दबदबा हा कायम पाहायला मिळालेला आहे.
मते आहेत अकरा हजार पाचशे एकोणसत्तर. यानंतर जिल्हा परिषद गट चाळीस संग्रामनगर. फेरी क्रमांक दोन या फेरीत आणि या फेरी
त्यामुळेच हे गणित कुठंतरी थोडंसं वेगळं पाहायला मिळतं.
आता एकंदरीत आपण पाहतोय की दहेगाव जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टीनं आपला बालेकिल्ला मजबूत ठेवण्याचं काम केलेलं आहे.
अखेर मोजलेली मते याप्रमाणे आहेत. मेघा रामचंद्र करकरे या फेरीतील मते चार हजार पाचशे चौतीस.
गुरसाळ गुरसाळे पंचायत समिती गणामधून दत्तात्रय विठोबा शेळके विजयी झालेले आहेत.
मागील फेरीतील मते आहेत सात हजार पाचशे पन्नास.
दहेगाव जिल्हा परिषद गटामधून संस्कृतीताई सातपुते विजयी झालेले आहेत आणि दहेगाव पंचायत समिती गणामधून तनुजा बाळू खिलारे हे विजयी झालेले आहेत.
एकूण मते बारा हजार चौऱ्याऐंशी. सुषमा विष्णू मानेवर या फेरीतील मते चार हजार सातशे एकावन्न.
मांडवे जिल्हा परिषद गटामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातून गौतम आबा माने हे विजयी झालेले आहेत.
मागील फेरीतील मते सात हजार सहाशे एक्क्याऐंशी. एकूण मते बारा हजार चारशे बत्तीस.
तर मांडवे पंचायत समिती गणातून भारतीय जनता
पहिला एक घंटा होईल.
नोटा चालू फेरीतील मते एकशे सतरा.
पार्टीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे गेलेल्या सौ राजश्री राहुल रुपनवर ह्या विजयी झालेल्या आहेत.
मागील फेरीतील मते एकशे पंच्याऐंशी.
आणि कनेर पंचायत समिती गणामधून आनंद शेंडगे सर हे रेडेगावचे
एकूण तीनशे दोन. या फेरीतील एकूण मोजण्यात आलेली मते आहेत नऊ हजार चारशे दोन आणि या गटातील मोजण्यात आलेली एकूण मते आहेत चोवीस हजार आठशे अठरा.
होते, तर ते देखील विजयी झालेले आहेत. चांगल्या मताधिक्याने ते निवडून आलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय संग्रामनगर जिल्हा परिषद गटातील प्रमुख पदाधिकारी नेते या ठिकाणी आहेत.
या गटातील टपाली मतांची संख्या अद्याप जाहीर करायची आहे.
आपल्या बरोबर आपल्या बरोबर बोलण्यासाठी काही कार्यकर्ते आहेत, काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया?
संग्रामनगर गटात अटीतटीची लढत झालेली आहे आणि संग्रामनगर जिल्हा परिषदचा उमेदवार हा
किती मतांनी?
चारशेच्या पुढे आलेला आहे आणि दोन्ही पंचायत समिती गण घड्याळा झालेला आहे.
उमेदवाराचे नाव सांगा.
ते दीड हजाराच्या दरम्यान आलेला आहे.
ना ना उमेदवाराचे नाव सांगा.
कोण कोण निवडून आले?
तेराशे तेराशे
भीमा झंजे तेराशे मताने आलेला आहे आणि
हा.
गिरमे.
ही गिरमे मॅडम
किती मताने?
पा- पाचशे मताने आलेले
नाही नाही, हजार मतांनी आले. अकराशे मतांनी.
अकराशे मताने आले.
अकराशे अकराशे
आणि जिल्हा परिषद
आपण पाहिलं मित्रांनो, संग्रामनगर पंचायत समिती गणामध्ये अ, निवडणूक लढवत होत्या आणि त्या जवळजवळ बारा आणि अ,
परिषद.
सात हजार आणि पाच हजार.
आणि युवराज झंजे हे पंचायत समिती आलेले आहे. अ, एकंदरीत जर बघायला गेलं तर अ, जिल्हा परिषदेसाठी अ, येथील उमेदवार हे बारा हजार चारशे मतांनी निवडून आलेले आपल्याला पाहायला मिळाले.
मिळून मते मिळवून
एकूण मते.
चला येऊ द्या आम्हाला.
तर मित्रांनो, आपण आज माळशिरसच्या शासकीय गोदामाच्या बाहेर आहोत आणि अनेक जण अनेक यूट्यूब ची परिस्थिती अ, हाताळताना किंवा त्या त्याबद्दल.
आपण काही चर्चा करत आहोत. अण्णा, एकंदरीत काय सांगाल तुम्ही? तुम्ही सुद्धा मोठं कव्हरेज असं दिलं होतं वेळापूर जिल्हा परिषद गटामध्ये, वेळापूर पंचायत समिती गणामध्ये तुम्ही एक तुमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मोठं कव्हरेज देण्याचा प्रयत्न केला होता. काय पहिली प्रतिक्रिया काय होती तुमची त्यावेळेस?
तर खरं तर आम्ही महर्षी डिजिटल, महापर्व आणि टॉकेटिंग मराठीच्या माध्यमातून तसेच एस न्यूजच्या माध्यमातून, क्रूज एक्सप्रेस असेल, महाराष्ट्र या सर्व चॅनलच्या वतीनं हे कव्हरेज करत होतो.
संपूर्णच निकालाच्या संदर्भात
परंतु खरं एकूणच तालुक्यातल्या जनतेचा कल पाहता, त्यांचा निवडणुकीचा उत्साह पाहता आम्हाला दिसत होता. परंतु काही गटामध्ये, गणामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. कसं असतं, निवडणूक म्हटलं का हारजीत असते. काही प्रमाणात त्या त्या उमेदवारांनी त्या गणामध्ये, गटामध्ये केलेली कामं, जनतेचा संपर्क पाहता ही निवडणूक तशी होताना आपल्याला दिसत आहे. जे जे संपर्कात राहिले, खरं तर मी आता या लाईव्हच्या माध्यमातून आवाहन करेल की इथून पुढच्या काळामध्ये जर नेते तयार व्हायचे असेल, नेत्यांना पुढं पुढची लीडरशिप करायची असेल तर तुम्हाला लोकांच्या दारासमोर जावं लागेल, तुम्हाला जनतेमध्ये राहावं लागेल, लोकांशी संपर्क करावा लागेल, तर तुमची लीडरशिप मोठी होईल. काही अंशी असाच निकाल माळशिरस तालुक्यातल्या जनतेनं दिलाय. लोकांसाठी उपलब्ध राहावं लागेल. हा खरं तर माळशिरस तालुक्यातील मतदारांचा हा मेसेज सुद्धा आपण नाकारता येत नाही.
आतापर्यंत संपूर्ण झालेला जो निकाल आहे, दहेगाव जिल्हा परिषद गट असेल, मांडवे जिल्हा परिषद गट असेल, फोंडशिरस जिल्हा परिषद गट असेल आणि संग्रामनगर जिल्हा परिषद गट असेल, संपूर्ण निकाल आपण एकदा आपण या या संपूर्ण चॅनलच्या माध्यमातून दाखवा सांगण्याचा प्रयत्न करू. सुरुवात करा दहेगाव जिल्हा परिषद गटापासून.
खरं तर दहेगाव जिल्हा परिषद गट ची निवडणूक खरं तर आपण अगदी महाराष्ट्राच्या प्रमुख मीडियामध्ये सुद्धा या गटाची दखल घेतली गेली. हाय व्होल्टेज असणारी निवडणूक झाली. या दहेगाव जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टीकडून माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या सौभाग्यवती संस्कृताई सातपुते भाजपाकडून लढत होत्या. त्यांच्या विरोधात विद्यमान आमदार राष्ट्रवादीचे आमदार उत्तमराव जानकर यांचे चिरंजीव जीवन जानकर लढत होते. एकूणच त्या गटामध्ये, गणामध्ये आम्हीही कव्हरेज करत होतो. काही अंशी फरक जाणवत होता मतदारांचा, परंतु एक जनतेचा कौल इथला जनतेचा अ, जी बाजू होती ती मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर यांच्या बाजूनं काही प्रमाणात दिसत होती.
जानकर जानकर बोलो ना. दो लाख पहला लाइव करेगा माळशिरस तालुका में पहला लाइव एम एच का पर हाँ, पहला लाइव जो था ना वो हम ही करे.
परंतु अ, राजकीय घडामोडी म्हणा किंवा अलीकडच्या काळामध्ये आपण बघितलं, महानगरपालिकाच्या निवडणुका झाल्या, अ, नगरपंचायतच्या झाल्या, अनेक चॅनलने कॅमेऱ्याची काय अ, हेराफेरी झाली का, अ, हे खरं तर ते प्रशासनाचं काम आहे.
अभी कितनी मोजनी
असं काय घडलंय का?
महाराष्ट्र
आताच राष्ट्रवादीच्या काही अ, पदाधिकाऱ्यांनी इथं आपल्या लाईव्हला सांगितलं की अ, त्या गटामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अ, पैशाचा पाऊस वगैरे झाला असं त्यांचं वक्तव्य होतं.
अकलूज का
अ, खरं तर ते झाले का नाही झाले ते आपल्याला काय माहीत नाही, परंतु माळशिरस तालुक्याचा अ, कल हा एकूणच राष्ट्रवादी आणि अजितदादांची स्वर्गीय अजितदादांची राष्ट्रवादी दाखल झाली होती.
हमारा क्या है, हमारे बिजनेस है महेश है भाई मेरा है आमिर हकीम के पास महेश हम जानकर देख के सभी कर इसमें ज्यादा ध्यान
महायुतीमध्ये प्रमुख घटक पक्ष असलेले एकनाथ शिंदेचा शिवसेना होता शिवसेना होता, अ, उद्धव साहेबांची शिवसेना होती, अ, अटल साहेबांची आरपीआय होती.
चालीस हजार आप देखो समझ होय चालीस हजार.
एकूणच हे लढल्यामुळं अ, एक आम्हालाही वाटत होतं की माळशिरसची जनता या बाजूनं अ, निकाल देईल असं वाटत होतं.
आता आपण पाहतोय मांडवे जिल्हा परिषद गटामध्ये देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून गौतम आबा माने या निवडणुकीला सामोरे गेले होते. त्यांनी देखील त्यांचा विजय खेचून आणला, परंतु त्यांच्या दोन जागा भारतीय जनता पार्टीनं पंचायत समितीच्या खेचून आणल्या. त्यामध्ये सौराजेश्वरी रुपनवर हे मांडवे जिल्हा परिषद गटातून विजय झालेले आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि कनेर पंचायत समिती गणातून सर्वसामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील एक पत्रकार, आपल्या आपल्याबरोबर कार्यरत असणारा एक कार्यकर्ता आनंद शेंडगे सर हे देखील त्या ठिकाणी विजय झालेले आहेत. आणि फोंडशिरस जिल्हा परिषद गटामध्ये फोंडशिरस जिल्हा परिषद गटामधून अर्जुन सिंह मोहिते पाटील पंचायत पंचायत समितीमधून ॲडव्होकेट प्रवीण हनुमंत वाघमोडे हे विजयी झालेले आहेत. तर आता संग्रामनगर जिल्हा परिषद गटाचा निकाल आपण सांगा.
संग्रामनगरचा जो भाग आहे हा अकलूजला जोडून असलेला आहे आणि यामध्ये अं,
ए छत्री
राजेश्वरी माने पाटील यांच्या विरोधामध्ये निशाताई गिरमे ह्या निवडणूक लढवत होत्या पंचायत समिती गणामध्ये.
कोणी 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 केला आहे काळा बाजार? कोणाला विचारून केला
आणि एकंदरीत परिस्थिती नुकतंच अ, तिथं न अकलूज नगर परिषदेची निवडणूक पार पडलेली होती.
काळा बाजार का केला?
संग्रामनगरचे जेवढे कार्यकर्ते होते ते सुद्धा जरा चार्जिंग होते असं वाटत होतं.
काळा बाजार कोणी केला?
एकच मिनिट.
आणि संग्रामनगर गणात येणारी जी गावं आहेत ती गावे रोज.
कुठे केला? हॅलो नाही हॅलो.